नंदुरबार लोकसभा मतदारसंघ आदिवासी बहुल असलेल्या या मतदारसंघामध्ये सध्या राजकीय वारे कोणत्या दिशेने वाहत आहे याचाच आढावा आज आपण उत्तर महाराष्ट्राच्या रिजनल डायरीमध्ये घेणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकमत डॉट कॉममध्ये. मी प्रशांत भदाने. नंदुरबार जिल्ह्याविषयी बोलायचं झालं तर सध्या नंदुरबारची जी जागा आहे ती भाजपच्या ताब्यात आहे. तसं पाहायला गेला तर नंदुरबार हा आदिवासी जिल्हा, त्यामुळे या ठिकाणी काँग्रेसचं वर्षानुवर्ष प्राबल्य होतं. माणिकराव गावितांनी या ठिकाणी तब्बल नऊ पंचवार्षिक निवडणुकांमध्ये प्रतिनिधित्व केलं. मात्र माणिकराव गावितांची सद्दी दोन हजार चौदामध्ये भाजपच्या उमेदवार हिना गावितांनी मोडून काढली. त्यावेळेस मोदी लाट होती आणि मोदी लाटेचा फायदा उचलत हिना गावितांनी या ठिकाणी उमेदवारी केली आणि तब्बल सव्वा लाख मतांनी माणिकराव गावित जे अत्यंत प्रबळ नेते काँग्रेसचे होते त्यांचा या ठिकाणी पराभव केला आणि त्यानंतर भाजपने या मतदारसंघामध्ये घट्ट पाय रोवायला सुरुवात केल्याचा इतिहास आपल्याला पाहायला मिळतो. दोन हजार चौदा नंतर दोन हजार एकोणावीसमध्ये भाजपने पुन्हा एकदा हिना गावितांना या मतदारसंघात संधी दिली आणि पुन्हा एकदा heena gavit या निवडून आल्या. काँग्रेसने यावेळी माणिकराव गावितांऐवजी के सी पाडवींना उमेदवारी दिली होती. तसं पाहिलं तर के सी पाडवी हे देखील अतिशय प्रबळ काँग्रेसचे नेते मानले जातात, पण दोन हजार एकोणावीसमध्ये मोदी लाट कायम होती आणि त्या लाटेत त्यांचा पराभव झाला. पण त्यावेळेस एक उल्लेखनीय बाब काँग्रेसच्या दृष्टीने एक होती की दोन हजार चौदामध्ये जे हिना गावितांनी सव्वा लाखांचं मताधिक्य मिळवलेलं होतं ते शहाण्णव हजाराच्या जवळपास आलं, म्हणजे एक लाखांहून ते कमी झालेलं होतं. हा काँग्रेससाठी थोडा दिलासादायक ती बाब होती. आणि आत्ताच्या निवडणुकीविषयी जर बोलायचं झालं तर हिना गावितांसाठी हे मैदान तसं पाहिलं तर सोपं नाही आहे, कारण अँटी इन्कम्बन्सी या मतदारसंघामध्ये आपल्याला फार मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळते. ज्यावेळेस तिकीट वाटपाची चर्चा होती, तिकीटं जाहीर झालेली नव्हती, त्यावेळेस हिना गावितांचा पत्ता कापला जाईल हे जवळपास सर्वांनीच गृहीत धरलेलं होतं. किंबहुना भाजपचे स्थानिक कार्यकर्ते असतील, नेते असतील, त्यासोबतच भाजपचे जे मित्रपक्ष आहेत, शिवसेना शिंदे गट असेल, राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, यांनी देखील हिना गावितांना तिकीट मिळू नये यासाठी एकत्र मोठ बांधल्याची देखील चर्चा होती. शिंदे गटाचे जे स्थानिक नेते आहेत चंद्रकांत रघुवंशी, ज्यांचं नंदुरबार शहर आणि विशेष करून नंदुरबार तालुक्यामध्ये विशेष असा होल्ड आहे, हे हिना गावितांच्या विरोधात होते. हिना गावितांना तिकीट देऊच नये अशी भूमिका त्यांची होती. मात्र असं असताना भाजप ही नेहमीप्रमाणे धक्कातंत्र देणारी पार्टी आहे आणि एवढ्या विरोधात वातावरण असताना देखील हिना गावितांना तिकीट रिपीट करण्यात आलं. त्यांना तिसऱ्यांदा भाजपने या ठिकाणी संधी दिली आणि ही संधी देण्यात आल्यानंतर हिना गावितांसमोर पारंपरिक काँग्रेस पक्षाचं तर आव्हान आहेच, त्यासोबतच सगळ्यात मोठं आव्हान जे हिना गावितांसमोर आजही आहे ते म्हणजे स्वकीयांची एकत्र मोठ बांधणं, स्वकीयांसोबतच मित्रपक्ष असलेल्या सर्व नेत्यांना एका पंक्तीत बसवणं, त्यांना विश्वासात घेऊन ही निवडणूक पुढे नेणं हे हिना गावितांसमोर आपल्याला या ठिकाणी प्रमुख आव्हान असल्याचं पाहायला मिळतंय. काँग्रेसच्या विषयी बोलायचं झालं तर काँग्रेसचा हा फार पूर्वीपासून बालेकिल्ला असलेला मतदारसंघ राहिलेला आहे. माणिकराव गावितांनी या ठिकाणी तब्बल नऊ वेळा विजय मिळवला. सलग पंचेचाळीस वर्षे ते या मतदारसंघामध्ये खासदार म्हणून दिल्लीत गेलेले होते. परंतु दोन हजार चौदामध्ये ज्यावेळेस मोदी लाट आली त्यावेळेस माणिकराव गावितांचा पराभव झाला आणि काँग्रेसला काहीशी उतरती कळा लागल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. आताची परिस्थिती अशी आहे की काँग्रेसला म्हणजे एकूणच देशात जी अँटी इन्कम्बन्सी भाजपच्या विरोधात असल्याचं बोललं जात आहे त्याचाच परिपाक हा आपल्याला नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये दिसतोय. या ठिकाणी हिना गावितांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी जोरात आहे, त्यामुळे कुठे ना कुठे काँग्रेसला या ठिकाणी विजयाची आशा आहे. आणि काँग्रेसने यावेळेस या ठिकाणी एक मोठा फेरबदल केला. गेल्या निवडणुकीत ज्या के सी पाडवींना संधी देण्यात आलेली होती ते के सी पाडवी आता उमेदवारी करण्यासाठी इच्छुक नव्हते, कारण एकूणच भाजपची ताकद आणि स्थानिक मतदारसंघातलं वातावरण पाहता के सी पाडवींनी सुरुवातीला उमेदवारी घ्यायला नकार दिला. परंतु ज्यावेळेस राहुल गांधींची भारत जोडो यात्रा नंदुरबार जिल्ह्यामध्ये आली त्यावेळेस काँग्रेसचे प्रदेशावरचे नेते असतील किंवा थेट केंद्रातले नेते असतील त्यांनी के सी पाडवींची मनधरणी केली आणि तुम्ही जर उमेदवारी घेत नसाल तर तुमच्या मुलाला उमेदवारी द्यावी, कारण शांत संयमी चेहरा आहे, शिक्षित चेहरा आहे, त्यामुळे के सी पाडवींऐवजी गोवाल पाडवींना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली. आणि विशेष म्हणजे काँग्रेसच्या दृष्टीने एक चांगली गोष्ट अशी आहे की उमेदवारी मिळाल्यापासून जरी गोवाल पाडवी हे राजकारणात नवखे असले, राजकारणाचा त्यांना फारसा अनुभव नसला तरी वडिलांकडून जो राजकीय वारसा त्यांच्या कुटुंबामध्ये आहे त्याचा त्यांनी फायदा घेतला आणि नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये चांगली वातावरण निर्मिती करण्यामध्ये गोवाल पाडवींना या ठिकाणी यश आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यातल्या त्यात राहुल गांधींनी जी भारत जोडो यात्रा केली या यात्रेमध्ये काँग्रेस विचारांचा जो वर्ग आहे त्या वर्गाला एकत्र आणण्यामध्ये राहुल गांधींना यश आलं. स्थानिक नेत्यांनीही चांगला जोर लावला. थेट राहुल गांधींसारखा नेता आपल्या मतदारसंघात येत असल्यामुळे वातावरण निर्मिती तिथूनच व्हायला सुरुवात झाली आणि काँग्रेसचा जो पूर्वापार मतदार या मतदारसंघामध्ये आहे तो जागरूक झालेला या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि हीच एक काँग्रेससाठी जमेची बाजू आहे. गोवाल पाडवी ही नवखी पाटी आहे, कोरी पाटी आहे, त्यामुळे आता मतदार नेमकं गोवाल पाडवींच्या दिशेने जातात की पुन्हा एकदा हिना गावितांच्याच बाजूने कौल देतात हे तर येणारा काळच सांगणार आहे. परंतु या मतदारसंघामधल्या काही आतल्या गोष्टींसंदर्भात आपण बोलूया. हिना गावितांनी आता तिसऱ्यांदा तयारी केलेली आहे उमेदवारीची. दोन वेळा त्यांनी या मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व केलं. त्यांचे वडील विजयकुमार गावित हे आदिवासी विकास मंत्री आहेत, स्वतः ते आमदार आहेत, त्यामुळे वडील आमदार आणि मुलगी खासदार साहजिकच या कुटुंबाविषयी अपेक्षा या मतदारसंघातल्या लोकांच्या मोठ्या प्रमाणावर होत्या. तसं पाहायला गेलं तर heena gavit आणि विजयकुमार गावित यांनी फार काही विकास कामं या मतदारसंघामध्ये केलेली नाहीत, परंतु त्यांचाही होल्ड या मतदारसंघामध्ये चांगला आहे हेही आपल्याला विसरता येणार नाही. पण या दोघांचं एकच चुकल्याचं या ठिकाणी दिसतं की त्यांच्याविषयी जी तक्रार केली जाते ते विशेष करून ठेकेदारी पद्धतीची तक्रार आहे. ठेकेदार असतील किंवा मग स्थानिक भाजपचे नेते असतील ते या दोघांविषयी नाराज असल्याचं बोललं जातं. ज्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये फूट पडली, अजित पवार गट वेगळा झाला, त्यावेळेस अजित पवारांचे काही साथीदारांना मंत्रिपदं देण्यात आली आणि ज्यावेळेस मंत्रिमंडळाची फेररचना करण्यात आली त्यावेळेस जे पालकमंत्रीपदांचं वाटप करण्यात आलं तर विशेष करून गिरीश महाजनांनी स्थानिक ठेकेदारी पद्धत मोडून काढण्यासाठी, त्याचप्रमाणे भाजपमधले नाराजी दूर करण्यासाठी एक खेळी केल्याचं बोललं जातं. त्यावेळेस विजयकुमार गावितांचं जे नंदुरबारचं पालकमंत्रीपद होतं ते काढण्यात आलं. त्यांना थेट विदर्भामध्ये म्हणजे नंदुरबारपासून शेकडो किलोमीटर अंतरावर असलेल्या भंडारा जिल्ह्याचं त्यांना पालकमंत्रीपद देण्यात आलं. आणि एकूणच या साऱ्या फेरबदल करण्यामागे गावितांना शह देणं हा एकमेव उद्देश असल्याची चर्चा त्यावेळेस फार मोठ्या प्रमाणावर होती. आणि नंतर ज्या काही घडामोडी घडल्या, आता स्थानिक नेते शिंदे गटाचे चंद्रकांत रघुवंशींनी नाराजीची एक किनार पुढे केलेली आहे, त्यांच्यासोबतच इतर काही नेते देखील नाराज असल्याचं बोललं जातं. म्हणजे विजयकुमार गावित आणि त्यांची मुलगी heena gavit यांच्यासाठी काँग्रेसचं आव्हान तर आहेच, पण स्थानिक पदाधिकाऱ्यांचं जे नाराजी आहे ती नाराजी दूर करण्याचं देखील एक मोठं आव्हान त्यांच्यासमोर असणार आहे. आता चंद्रकांत रघुवंशींच्या नाराजीविषयी बोलायचं झालं तर सुरुवातीपासूनच त्यांनी हिना गावितांच्या उमेदवारीला या ठिकाणी विरोध केल्याचं पाहायला मिळालं. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर प्रचारात ते फारसे सक्रिय झालेले नाहीत. ही सारी घडामोड लक्षात घेऊन हिना गावितांनी कुठेही आपल्याला फटका बसू नये म्हणून स्वतः हिना गावितांनी चंद्रकांत रघुवंशींची भेट घेतली, परंतु या भेटीमध्ये देखील त्यांची नाराजी दूर झाली नाही. या भेटीनंतर चंद्रकांत रघुवंशींनी स्वतः प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं की माझी अजून नाराजी दूर झालेली नाही, या मतदारसंघात जे काही निर्णय असतील ते थेट राज्य पातळीवरचे नेते घेतील. एकूणच हिना गावितांसाठी ही थोडी चिंतेची बाब आहे, पण आता असंही बोललं जातं की या सगळ्या नाराज्या दूर होतील, राज्यातले नेते यात लक्ष घालतील आणि थेट मग चंद्रकांत रघुवंशींना सक्रिय होण्याच्या सूचना देण्यात येतील. आता काही दिवसात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत चंद्रकांत रघुवंशी यांची भेट देखील होणार असल्याचं बोललं जात आहे. या भेटीत नेमकं काय पुढे येतं ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेला मतदारसंघ आहे. heena gavit या मतदारसंघातून तिसऱ्यांदा प्रतिनिधित्व करणार आहेत. जर त्या निवडून आल्या तर मंत्रिपदाच्या शर्यतीत त्या असतील अशीही चर्चा आहे. त्यामुळे एकूणच हिना गावितांचं निवडून आल्यानंतर वजन वाढू शकतं हीच भीती त्यांच्या विरोधकांना देखील आहे. पण जर समजा heena gavit या मतदारसंघातून निवडून गेल्या तर निश्चितच त्या मंत्रिपदाच्या शर्यतीत असतील. आणि एकूणच आता येणाऱ्या काळामध्ये heena gavit आपल्या समोर असलेलं काँग्रेसचं आव्हान असेल किंवा मग स्वकीयांचं बंड कसं थोपवतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.